SANGLI महापालिका क्षेत्रात 25,000 दुबार मतदारांना द्यावे लागणार हमीपत्र. SANGLI महापालिका निवडणुकीसाठी प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रारूप मतदार यादीत 24,644 दुबार मतदारांची नावे असल्याचे समोर आले. या दुबार मतदारांना मतदानापूर्वी हमीपत्र लिहून द्यावे लागणार आहे. त्या दृष्टीने निवडणूक विभागाकडून तयारी सुरू झालेली आहे. दुबार मतदारांना एकाच ठिकाणी मतदान करता येणार आहे. महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रशासनाने प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केली आहे. 2018मध्ये निवडणुकीवेळी महापालिकेची मतदारसंख्या 4,24,179 एवढी होती. यंदा त्यात 30,249ने वाढ झाली आणि 4,54,428 झाली आहे. प्रत्येक प्रभागात 21 ते 27 हजार मतदार आहेत. प्रारूप मतदार यादीत 24,644 दुबार नावे आहेत. या नावांसमोर स्टार करण्यात आलेला आहे. या मतदारांकडून मतदानापूर्वी हमीपत्र लिहून घेतले जाणार आहे. तसेच पहिल्या टप्प्यात दुबार नावाची यादी प्रसिद्ध करण्याची तयारी सुरू आहे. त्यानंतर प्रत्यक्ष दुबार मतदारांच्या घरापर्यंत पोचण्याचा महापालिकेचा प्रयत्न आहे. त्यांना कोणत्या ठिकाणी मतदान करणार अशी विचारणा केली जाणार आहे. त्यासाठी महापालिकेने नियोजन हाती घेतलं आहे. मतदार यादीत अनेक त्रुटी असल्याच्या तक्रारी समोर येत आहेत. स्थलांतरित नागरिक, चुकीचे पत्ते, मृत व्यक्तींची नावे कायम राहणे, एकाच मतदाराचे दोन किंवा अधिक ठिकाणी नाव असणे अशा अनेक त्रुटी मतदार यादीत दिसून येते आहेत. महापालिका क्षेत्रात 20 प्रभाग आहेत. त्यापैकी प्रभाग 1मध्ये 1625, प्रभाग 4मध्ये 1601 सर्वाधिक दुबार मतदार आहेत, तर मिरजेतील प्रभाग 6मध्ये सर्वात कमी 770 दुबार नावे आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.